नमस्कार, माझं नाव अशोक निवृत्ती आढाव, राहणार डोंगरगण, तालुका जिल्हा अहिल्यानगर. मी धनश्री क्रॉप सोल्युशनचे उत्पादनं गेल्या 5 वर्षापासून वापरत आहे. यावर्षी मी टोमॅटो पिकासाठी त्यांचे सर्व उत्पादने वापरले आहे. धनश्री क्रॉप सोल्युशनचे मी पहिल्यांदा ड्रिंचिंगसाठी ह्युमिस्टार इंटेकचा वापर केला. लागवडीनंतर एक 4-5 दिवसांनी वापर केला आणि फुटव्यासाठी 1448 सोडलं आणि त्यानंतर ज्यावेळेस फुल सेटिंगच्या काळात 13-40-13 पाण्यातून दिलं. त्यानंतर दर एक 10 ते 12 दिवसाला हायड्रोस्पीडचा पाण्यातून ॲप्लिकेशन दिलं आणि नंतर ज्यावेळेस प्लॉट 40-42 दिवसाचा झाला त्यावेळेस फळ फुगवणीसाठी 0-40-37 पाण्यातून दिले आणि एक लागवड झाल्यानंतर 4 ते 5 दिवसांनी मी अल्गी कॉम्बीचा एक स्प्रे घेतला आणि त्यानंतर एक 15 दिवसांनी एजी फर्ट आणि कवरचा स्प्रे घेतला. नंतर एक 22व्या दिवसांनी फुलकळी सेटिंगसाठी एका 4-5 दिवसाच्या अंतराने 0-40-37 आणि क्विकॉनचे एक 3 स्प्रे काढले. त्यामुळं माझी सेटिंग भरपूर प्रमाणात झालेली आहे. आज झाडाला माझ्याकडं एक 10 पंजा सेटिंगपासून तर एक 20-25पर्यंत पंजा सेटिंग आहे. नमस्ते.